वॉशिंग मशीन सरकार आहे, कोणाचं काय डाग आहे ते आम्हाला जनतेला नंतर दाखवावं लागतील, आदित्य ठाकरे यांचं वक्तव्य. शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद काल मातोश्रीवर आलेले होते, त्यांनी आशीर्वाद दिले. त्यावेळी त्यांनी सांगितलं, सर्वात मोठं पाप म्हणजे विश्वासघात, त्यामुळे विश्वासघातकी लोक कोण आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहे. आम्ही महाराष्ट्र हिताचं बोलतो आणि सर्वांना सोबत घेऊन चालतो. मी महाराष्ट्रातील तरुणांना विनंती करेल की महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. महाराष्ट्र सरकारने जे उद्योगधंदे बाहेर पळवले ते परत आणण्याचं काम आमच्या हाती येणार आहे. वाघनखं येणार कधी? मी जेव्हा शंका उपस्थित केली होती तेव्हा सगळे माझ्यावर अंगावर आले होते. मागच्या वर्षी ब्रिटनमध्ये जाऊन त्यांनी महाराष्ट्राच्या पैशांवर मस्त मजामस्ती केली आहे. वॉशिंग मशीन सरकार आहे, कोणाचे कोणाचे काय डाग आहेत हे आम्हाला जनतेला नंतर दाखवावे लागतील. डाग अच्छे है म्हणत पक्षात घेण्याची भाजपची पॉलिसी आहे, पण डाग कधीही चांगले नसतात, लोक बरोबर धुतील.
करत आलेले आहे. प्रत्येक ठिकाणी ते हेच करते, एक तर धर्मात वाद किंवा जातींमध्ये वाद. मी महाराष्ट्राच्या तरुणांना हेच अपील करेन की आपल्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी सगळं आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे, कारण हे आपल्याला लढवत ठेवतील आणि स्वतः हे जिंकत राहतात आणि तिथे महाराष्ट्र मागे जातो. प्रत्येक राज्य हे डिवाइड अँड रूलवरच जिंकतात.
अरे यार, काय काय करतो दीपेश?
प्रश्न गाजत असताना काल छगन भुजबळांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे, त्यामुळे वेगवेगळे तर्कवितर्क
मला वाटतं माझा प्रश्न हा आहे की हे सगळं झाल्यानंतर आपल्या राज्यात या सरकारने जॉब्स जे पळवलेले आहेत महाराष्ट्राबाहेर ते आणण्याचं काम आता आमच्या हाती येणार आहे.
आदित्यजी, सुधीर मुनगंटीवार यांना क्लीन चिट मिळाली आहे. अ, झा- अ, म्हणजे ते
कशाबद्दल?
वृक्ष लागवडी संदर्भात.
वृक्ष लागवडी संदर्भात एक समिती गठीत केली होती, त्या संदर्भात.
थोडं मागे ना. आता काय आहे की महत्वाची गोष्ट म्हणजे वाघनखं येणार कधी? बरं, मी जेव्हा ती शंका उपस्थित केली होती सगळे ते माझ्या अंगावर आलेले, पण आता स्वतः व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम आणि इतिहासकार पण बोलतायत. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी त्यांनी ब्रिटनमध्ये जाऊन दहा दिवस आपल्या महाराष्ट्राच्या पैशावर, करदात्याच्या पैशावर मस्त मजा मस्ती करून आलेले आहेत. आम्ही सगळ्या म्युझियममधून सगळं काही महाराष्ट्राचं परत आणणार. एक तरी गोष्ट त्यांनी परत आणली का मला दाखवा. आणि हीच लूट हे भाजपत महाराष्ट्राची करत आहेत.
आदित्यजी, कर्जत का
पण एकीकडे एकीकडे वायकरांना क्लीन चिट, आता मुनगंटीवारांना क्लीन चिट.
हे क्लीन चिट म्हणजे वॉशिंग मशीन सरकार आहे आणि ते आम्ही नीट कोणाचे कोणाचे काय डाग आहेत हे आम्हाला नंतर जनतेला दाखवायला लागणार.
विशालगडावर जे
आदित्यजी, कर्जत खालापूरमधल्या शिवसैनिकांमध्ये राग पाहायला मिळत आहे. टेबलावरती जे नाचणारे आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीने
टेबलावर जे नाचलेले आहेत आणि ज्या परिस्थितीत नाचले, ज्या तुम्ही अवस्थेत बघाल, ते जसे त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघाल, काय त्यांची मनस्थिती होती तेव्हा मला माहित नाही, पण त्यांच्यावर जास्ती बोलत नाही. जो निकाल द्यायचा आहे तिकडचे स्थानिक लोक देणार आहेत.
दोन महिन्यानंतर दोन महिन्यानंतर हे जे ज्यांना ज्यांचे वॉशिंग मशीन मध्ये स्वच्छ झालेले आहेत त्यांचे डाग दोन महिन्यानंतर पुन्हा दिसतील.
विशालगडावर जे अतिक्रमण सुरू आहे,
आता भाजपची पॉलिसी डाग अच्छे आहेत म्हणून सगळे घेतात आणि क्लीन चिट देतात, पण डाग हे अच्छी कधीही नसतात, लोक धुतील बरोबर.
विशालगडावर जे अतिक्रमण सुरू आहे त्यावर
हे का
ते बूम घ्या, बूम घ्या, बूम घ्या.
विशाल.
मला वाटतं त्यांनी काल आपण पाहिलं असेल आशीर्वाद दिले, घरी आले ते, घरी मातोश्रीवर आले आणि सगळ्या परिवाराला आशीर्वाद दिले. एक पारिवारिक भेट तर होतीच, पण महत्वाची गोष्ट म्हणजे हेच आहे, काल देखील त्यांनी सांगितलेलं आहे, धर्माचार्य म्हणून सांगितलं, राजकारण म्हणून नाही, की आपल्या धर्मात सर्वात मोठं पाप म्हणजे विश्वासघात आहे आणि ते विश्वासघातकी लोक हे कोण आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहे.
आदित्यजी, महायुतीमध्ये अ, बंडखोर झालेले झालेला आहे. लवकरात लवकर जागा वाटप पूर्ण करण्याची त्यांची
नाही, ठीक आहे. एक आहे, महायुती आपण पाहिलं असेल ते कदाचित महाराष्ट्र लुटायचं कसं अजून काही चुरणी उडायला त्याच्यावर बैठक चालू होते त्यांची, कारण ते दोन वर्ष हाच कार्यक्रम करतात, एकही जनतेचा कार्यक्रम त्यांनी केलेला नाहीये. आम्ही महाराष्ट्र हिताचे बोलत आहोत, देशहिताचे बोलत आहोत आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालतो.
आदित्य, एकीकडे विकासाचा मुद्दा तुम्ही.